मंडळी, गुढीपाडवा जवळ आलेला आहे, त्यानिमित्तानं पाडवा स्पेशल थाळी आपण आज करणार आहोत. यामध्ये आपण श्रीखंड केलेलं आहे. अगदी घरात दही लावण्यापासून चक्का करून त्याचं श्रीखंड आपण इथं केलेलं आहे. तसेच त्याच्याबरोबर हरभरा डाळीची चटणी, काकडीची कोशिंबीर आणि पिवळी बटाट्याची भाजी असा हा पाडव्याचा बेत आहे. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, ऋतुराधा रेसिपीजमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता आपण पहिला श्रीखंड करायला घेऊ. त्यासाठी पहिला आपण दही लावायचे. हे बघा, मी 1 लिटर दूध इथं घेतले, ते तापवलंय आणि आता ते कोमट करून घेतलेलं आहे. आपलं बोट सहज बुडेल इतपत कोमट आपल्याला हे दूध घ्यायचंय. आता त्याच्यामध्ये मी 2 चमचे दही घालते. हे जे मी विरजणाला दही घेतले ते सुद्धा फार आंबट नाहीये. साधारण 2 चमचे दही घेऊन मी व्यवस्थित हे मिश्रण ढवळून घेते. 1-2 मिनिटाकरता आपण हे मिश्रण चांगलं ढवळून घेऊ. इथं मी दूध घेताना म्हशीचं दूध घेतलंय, म्हशीचं टोन दूध घेतलंय आणि तापवल्यानंतर सुद्धा त्याची साय काढली नाहीये, तसंच मी ह्याचं विरजण लावत आहे. आता हे आपण असंच एक 4 ते 5 तासासाठी ठेवून देऊया, म्हणजे ह्याचं विरजण लागेल, दही लागेल. हे बघा, 5 तास झालेत आणि तुम्ही बघू शकता अगदी घट्ट असं दही लागले. हे दही सुद्धा अगदी गोडसर आहे, फार आंबट नाहीये. आता आपण याचा चक्का करून घेऊ, म्हणजे चक्का सुद्धा फार आंबट होणार नाही. त्यासाठी मी चाळणीमध्ये एक पातळ कापड घेतले आणि त्याच्यामध्ये हे आपलं सगळं दही मी काढून घेते. सगळं दही मी याच्यात काढून घेतलं. आता आपल्याला हे दही बांधून ठेवायचे, म्हणजे त्यातलं सगळं पाणी निघून जाईल आणि ह्या दह्याचा आपल्याला चक्का मिळेल. हे बघा, अशा प्रकारे मी हे बांधलेलं आहे दही आणि अशा पद्धतीनं यातनं पाणी निघून जात आहे. हे बघा, आता हे असंच रात्रभर मी चाळणीमध्ये दही बांधून ठेवते, म्हणजे त्यातलं सगळं पाणी खाली ठेवलेल्या पातेल्यात साठेल आणि आपल्याला चक्का मिळेल. हे बघा, रात्रभर आपण दही बांधून ठेवलं होतं आणि बघा किती छान घट्ट असा आपला चक्का तयार झालेला आहे. आता हा चक्का मी एका पातेल्यात काढून घेतला. मस्त घट्ट असा आपला हा चक्का तयार झालेला आहे. आता याच्यात आपण साखर घालूया. आपण आता याच्यात साधारण 1.5 वाटी साखर घालायची. 1 लिटर दुधाच्या चक्क्यासाठी साधारण 1.5 वाटी साखर मी इथं घातलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नंतर त्याचे प्रमाण वाढवू शकता. आता आपण पहिला ना साखर ह्याच्यात व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने चक्क्यामध्ये साखर पहिला मिक्स करून घेतल्यावर तयार होणारे श्रीखंड छान घट्ट दाटसर होते. आता याच्यामध्ये आपण वेलची पूड घालू. भरपूर अशी वेलची पूड इथं मी घातलेली आहे. पुन्हा एकदा हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेते आणि एक 15 ते 20 मिनिटाकरता हे मिश्रण मी असंच ठेवते, म्हणजे त्यातली जी साखर आहे ती विरघळेल.
हे बघा, 15 ते 20 मिनिटं मी असंच ठेवलं, आता साखर पूर्ण विरघळली आहे. आता आपण ती चाळून घेऊ. पुरण चाळायच्या चाळणीमध्ये मी हे श्रीखंड चाळून घेते. तसं ह्याच्यात आपण पिठी साखर सुद्धा वापरू शकतो, पण पिठी साखरेनं श्रीखंड पातळ होतं. ते साखर आपण मिक्स करून ठेवल्यानं श्रीखंड दाटसर होतं. आता मी चमच्याने किंवा वाटीने हे आपण छान गाळून घेऊया. हे बघा, वाटीनं गाळल्यावर भराभर आपलं श्रीखंड गाळलं गेलेलं आहे. तुम्ही पुरण यंत्रातून सुद्धा हे श्रीखंड करू शकता किंवा पातळ कापडामध्ये सुद्धा हे आपण गाळू शकतो. बघा किती घट्ट स्मूथ असं ह्याचं टेक्स्चर आलेलं आहे. आता एकीकडे मी एक 6 ते 7 केशरच्या काड्या अगदी एक चमचाभर दुधामध्ये तासाभरापूर्वी भिजवत ठेवल्या. हे बघ, आता ते दूध आपण ह्याच्यामध्ये घालूया. आज आपण केशर वेलचीचं श्रीखंड करत आहोत. इथं तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ड्रायफ्रूटचे तुकडे सुद्धा करून घालू शकता. व्यवस्थित आपण आता हे मिश्रण मिक्स केलेलं आहे आणि आपलं केशर वेलचीयुक्त असं हे श्रीखंड तयार झालेलं आहे. अगदी सुंदर स्मूथ असं ह्याचं टेक्स्चर आलेलं आहे आणि एक अर्धा किलोपर्यंत तरी हे श्रीखंड नक्कीच झालंय. बघा, मस्त असं श्रीखंड मी एका वाटीत घेतलं, त्याच्यावर माझ्या आवडीनुसार ड्रायफ्रूटचे काप घातले आणि केशर तर आहेच. असं आपलं केशर वेलचीयुक्त सुमधुर श्रीखंड तयार आहे. चला, एकीकडे श्रीखंड झालंय, आता आपण हरभरा डाळीची चटणी करूया. त्यासाठी मी एक अर्धा वाटी हरभरा डाळ 4 ते 5 तास भिजत ठेवली. नंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा जिरे, एक मिरची, थोडंसं आलं आणि कोथिंबीर घेतली. हे सर्व मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. त्यातच मी अर्धा चमचा साखर आणि चवीप्रमाणे मीठ घातले. तसंच एक अर्धा चमचा लिंबाचा रस घातलाय. ह्याच्यातच तुम्ही कडूलिंबाची कोवळी पानं एक 2-3 घालू शकता. आता हे मिक्सरमधनं जरा ओबडधोबड असं मिश्रण मी काढून घेतलेलं आहे. हे मिश्रण एका वाटीत काढलं आणि त्याच्यावर मी खमंग फोडणी दिली. फोडणीसाठी मी 2 चमचे तेल गरम केलं, त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडल्यावर हळद, हिंग आणि कढीपत्ता घातलेला आहे आणि ही खमंग फोडणी या चटणीला दिलेली आहे. हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊया. बरं, आता ह्यात मिरच्यांचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता बरं का. आणि ही आपली हरभरा डाळीची चटपटीत अशी चटणी तयार झाली आहे. आता आपण भाजी करायला घेऊ. ज्या कढईत मी फोडणी केली त्याच कढईत मी भाजी करायला घेते. आता मी तेल घातलं, तेल गरम झाल्यावर मोहरी घातली. मोहरी तडतडल्यावर एक अर्धा चमचा उडीद डाळ घातली, कढीपत्ता, हळद, हिंग घातले. त्याच्यानंतर हे मोठा चमचा आलं, मिरची आणि जिरे याचं वाटण घातलेलं आहे. हे वाटण चांगलं आपण परतून घेऊया. मिरची आणि आल्याचा कच्चेपणा जायला पाहिजे. आता ह्याच्यातच आपण चवीप्रमाणे मीठ घालूया.
आणि किंचित साखर घालूया. तसेच एक अर्धा चमचा लिंबाचा रस घालूया. फोडणीमध्येच हे सर्व जिन्नस घातल्यामुळे भाजीला ते एक समान लागतात. आता एकीकडे मी 2 ते 3 बटाटे उकडून घेतलेत आणि ते सालं काढून अशी चिरून घेतलेत. ते बटाटे आपण ह्याच्यामध्ये घालू आणि मिश्रण चांगलं एकजीव करून घेऊया. आता मिश्रण एकजीव झालं, एक चांगली वाफ आली की आपली ही बटाट्याची भाजी तयार आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरनं बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आपलं पाडव्याचं ताट तयार आहे. लिंबाची फोड, चटणी, काकडीची कोशिंबीर, काकडी कोचून त्यात दाण्याचं कूट, मीठ, साखर, दही, कोथिंबीर घालून कोशिंबीर केली आहे. श्रीखंड, तळलेली पुरी, बटाट्याची पिवळी भाजी, कुरडई केली आहे आणि वरण भात आणि दही भात घातलेला आहे. असं आपलं पाडव्याचं ताट तयार आहे. मग मंडळी, कशी वाटली तुम्हाला रेसिपी? श्रीखंडाची रेसिपी आवडली का? मग या पाडव्याला घरच्या घरी तुम्ही सुद्धा असं श्रीखंड नक्की करा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. मंडळी, स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीच्या अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.